टाकलं मी खायला. दोघं ओव्हर ऍक्टर बघा.
का?
एकमेकांना भरवा.
ए, फास्ट वाला केक आहे.
हा चल का. <laughs> साबुदाणा खिचडीचा केक मागवलाय.
साबुदाण्याची खिचडी कट करूया आपण. झाला दिवस संपला, आता खाऊ शकतेस तू.
To you. Birthday गर्लचा उपवास आहे.
तिचा केक संगीताला भरवा.
संगीताला भरवा.
ए, संगीताला भरवा सगळ्यांनी गौरीवरचा केक.
केक मिळून
अच्छा, भरवता भरवताना
कोणाचा काढायचा आहे?
तिथंच ती भरवते असं. अगं नाटक कर, तिला ऍक्टिंग कर, ऍक्टिंग.
फक्त ऍक्टिंग ऍक्टिंग आणि भरून टाका डायरेक्ट तोंडात.
आणि
ए, इकडे बघा.
असं कर.
व्हिडिओ पण आहे, फोटो पण.
दोन्ही आहे तिच्या.
बांधते पण.
करून घेऊन
ती बघ, ती काढे तिथे किती छोटी आहे. हम्म, अजून याच्यापेक्षा छोटी नाही ना. छोटी छोटी. आमची सकाळची ॲक्टिव्हिटी चालू आहे. आल्यावरती जे असं झोपेत उठून आलेलो असतो ना, ते मेकओव्हर करायला, म्हणजे असं one look to another another person एवढा मेकअप कर. मेकअप ही पोरगी सकाळी, उद्या उद्या दाखवते सकाळी आणि उद्या नाही मंडेला, आणि मेकअप केल्यानंतर दाखवते. दोन वेगळी माणसं आहेत. आम्हाला किडे बघा, एवढा नाश्ता येत असताना आम्हाला शेवपुरी खायचा मूड झालाय. हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.